जय सियाराम. मी मयुरी जगदीश शेळके आपल्या सर्वांचे या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहर्षरित्या स्वागत करते, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या शिकवणीतून आणि दिव्य अशा प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ मोहगाव झिलपी येथून ते श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत. ही दिंडी निघाली आहे 11 सप्टेंबर 2025 आणि आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025, तब्बल ह्या दिंडीचा 29वा दिवस. आणि ह्या 29व्या दिवशी देखील यात्रिकांच्या चेहऱ्यावरची उत्कंठा मात्र प्रसन्नतेने दिसत आहे. या पायदिंडीला वसुंधरा पायदिंडी असे नाव दिले गेले आहे. चला तर मग आपण देखील या प्रवासात रममाण होऊन या वसुंधरा पायदिंडीचा आनंद घेऊया आणि पाहूयात पुढच्या प्रवासात काय होतंय. आपण पाहत आहोत या वसुंधरा पायदिंडीचे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास. जय सियाराम. दुपारच्या महाप्रसादानंतर अल्पविश्रांतीनंतर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना रथामध्ये पुन्हा विराजमान करून या वसुंधरा पायदिंडीने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
वसुंधरा ही आपली आई आहे. ती आपल्याला हवा, पाणी, अन्न आणि जीवनासाठी आवश्यक सर्व साधनं देऊन आपल्या जीवनाला समृद्ध करते. पण आपल्या गैरसोयीमुळे आणि अव्यवस्थित वर्तनामुळे तिचा नैसर्गिक संतुलन हळूहळू नष्ट होत आहे. जर आपण या छोट्या छोट्या कृतीने सुरुवात केली तर आपली वसुंधरा पुन्हा हिरवीगार, निरोगी आणि समृद्ध होईल. कारण खरी जबाबदारी केवळ बोलण्याची नाही, तर कृतीची असते. छोट्या छोट्या पावलांपासून सुरुवात होणे आवश्यक आहे, कारण खरी जबाबदारी केवळ बोलण्याची नाही, तर कृतीतून दाखवण्याची आहे. आपण फक्त शब्दात काहीतरी सांगत राहिलो, पण प्रत्यक्ष कृती केली नाही, तर बदल कधीही शक्य नाही. म्हणूनच चला, आपण सर्वजण मिळून असा संकल्प करूया, वसुंधरा ही आपली माता आहे, तिचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे आणि तिच्या संवर्धनातच आपल्या भविष्याची शाश्वतता आहे. जर आपण आजपासूनच प्रत्येक लहान पाऊल योग्य दिशेने उचलले, तर आपल्या वसुंधरेचे हिरवेगार जंगल, स्वच्छ नद्या, निरोगी माती आणि स्वच्छ हवा हे आपल्या भविष्याची हमी बनेल.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
सायंकाळच्या नाश्त्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी आता येऊन थांबली आहे सदानंद प्लाझा, सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी येऊन. यांच्या हस्ते रथाजवळ पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
यात्रिकींना नाश्त्याचे वितरण करण्यात आले व या नाश्त्यातून सर्व भाविकांनी या नाश्त्याचा आनंद घेतला. त्याचबरोबर ज्या अन्नदात्यांनी आज अन्नदान केले त्यांचे नाव आहे अरुण महादेव फुले. एक पेड माँ के नाम ही दिव्य अशी संकल्पना मनाशी बाळगून आज DRL transport, Sangola तालुका, जिल्हा सोलापूर या ठिकाणी 9 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपणासाठी जे मान्यवर उपस्थित होते ते सागर निवृत्ती पाटील, पोलीस उपनिरीक्षक सांगोला, जिल्हा सोलापूर व त्याचबरोबर सचिन तुकाराम एलपले, ट्रान्सपोर्ट संचालक सांगोला असे हे मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा या शब्दाचा अर्थ पृथ्वी किंवा धरणी असा आहे आणि तो संपत्ती, समृद्ध आणि पालनपोषण दर्शवतो. हा शब्द भूमी आणि धरणी देवाचेही प्रतिनिधित्व करतो आणि माझी वसुंधरा यांसारख्या उपक्रमातून पर्यावरणाचे रक्षण करण्याचा आणि त्याचे संवर्धन करण्याच्या संकल्पनेला सूचित करतो. वसु म्हणजे संपत्ती किंवा खजिना आणि धरा म्हणजे पृथ्वी किंवा वाहक. या दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून वसुंधरा हा शब्द तयार झाला आहे, ज्याचा अर्थ संपत्तीने भरलेली ही पृथ्वी असा आहे. अशा या वसुंधरेच्या संवर्धनाची खरंच गरज आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सायंकाळी वसुंधरा पायदिंडीने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच DRL transport सूतगिरणीसमोर सांगोला या ठिकाणी ही वसुंधरा पायदिंडी येऊन थांबली. या वसुंधरा पायदिंडीचे तेथील रहिवाशांनी जल्लोषात स्वागत केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना वाजत गाजत आपल्या या संतपीठावर विराजमान करण्यात आले व त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सांज आरती संपन्न झाली आणि रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
आज ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे शशिकांत विठ्ठल एलपले. त्याचबरोबर या महाप्रसादामध्ये स्वीट डिशचा देखील समावेश होता आणि स्वीट डिश ज्यांनी दिले त्यांचे नाव आहे शारदा नरेश थुटे. या भाग्यवान अन्नदात्यांकडून असे अन्नदान वारंवार व्हावे हीच मी गुरूंच्या चरणी प्रार्थना करते.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता
मुक्कामाच्या ठिकाणी आता शेजारती करण्यात येईल. अशा प्रकारे ही वसुंधरा पायीदिंडी आता विश्रांतीसाठी थांबली आहे आणि आता येथे दुसरे सत्र संपन्न झाले आहे. चला तर मग आपण भेटूया पुन्हा उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी.